अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, मग आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला <clears throat> रात्री झोपताना करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. मनात एखादी कठीण इच्छा असेल किंवा एखादी इच्छा काही केल्या पूर्ण होत नसेल, अशी कितीही कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी फक्त रात्री झोपताना ही एक क्रिया करा. क्रिया किंवा उपाय म्हणा किंवा सेवा म्हणा, ही एक गोष्ट जर तुम्ही रात्री झोपताना केली, आपल्या नाभीवरती हात ठेवून फक्त तुम्ही ही एक गोष्ट करायला सुरुवात केली, तुम्हाला सकाळपर्यंत या एका सेवेचा, या एका उपायाचा अनुभव यायला सुरुवात होईल. तुमच्या मनात असणारी कितीही कठीण इच्छा असेल, वर्षानुवर्षांपासून अडलेली एखादी इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण व्हायला लागेल. तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे काही हवं आहे, ज्या इच्छेसाठी किंवा ज्या गोष्टीसाठी तुम्ही खूप सेवा केलेल्या आहेत, सगळं करून तुम्ही थकलेले आहात आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी कुठेच मार्ग सापडत नाहीये, काय करावं ते सुचत नाहीये, त्या प्रत्येकाने फक्त रात्री झोपताना ही एक सेवा करायला सुरुवात करा. खात्रीने सांगते, 8 दिवसांच्या आत याचा पुरेपूर अनुभव येईल. कितीही कठीण असणारी तुमची इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होईल. आता आपल्याला काय करायचंय बघा, जेव्हा तुम्ही रात्री झोपायला जाल, म्हणजे ही क्रिया किंवा हा जो उपाय आहे तो रात्री झोपतानाच आपल्याला करायचा आहे. आता मी कितीही वाजता, 12 वाजता कोणी झोपेल, कोणी 1 वाजता झोपत असेल, कोणी 2 वाजता झोपत असेल, कोणी 7 वाजता, 8 वाजता, जेव्हा तुम्ही झोपायला जाल आणि झोपायला जाण्याच्या अगोदर जेव्हा तुमचे डोळे बंद व्हायला लागतील, बऱ्याच वेळा असं होतं की झोपण्याच्या 5 मिनिटं अगोदर आपले खूप डोळे बंद, म्हणजे अशी सिच्युएशन असते की आता मी क्षणात झोपणार, तर त्या सिच्युएशनला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आठवड्यातील कुठल्याही वारी तुम्ही करू शकता, कुठल्याही वारापासून याची सुरुवात करा. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, कुठलाही वार चालेल. तुम्हाला जो वार लकी वाटतोय किंवा तुमच्या आवडीचा जो वार तुम्हाला वाटतोय त्या दिवसापासून, त्या वारापासून या उपायाची सुरुवात करा. झोपण्यापूर्वी म्हणजे तुम्ही तुमच्या बेडवरती, गादीवरती जिथे तुम्ही झोपताय तिथे तुम्हाला 2 मिनिटं बसायचं आहे. बसल्यानंतर ज्या पोझिशनमध्ये तुम्ही झोपता त्याच पोझिशनमध्ये तुम्हाला झोपी जायचं आहे, ठीक आहे. त्यानंतर काय करायचं म्हणजे तुम्हाला पलंगावरती किंवा चटईवरती तुम्हाला असं आडवं पडायचं आहे.
त्यानंतर काय करायचं, आपले हे जे दोन हात आहेत हे हात जोडायचे. सेम अशा पद्धतीने हे दोन हात जोडायचे आणि आपली जी नाभी आहे, आपली जी नाभी ज्याला आपण बेंबी किंवा बेंब असंही म्हणतो, तर आपल्या बेंबीजवळ हा हात असा न्यायचा, आपल्या नाभीजवळ हा हात असा न्यायचा आणि आपल्या नाभीच्या मध्यभागी, बरोबर नाभीच्या वरती मध्यभागी हा हात असाच ठेवायचा. ठेवल्यानंतर बघा हा हात असा बेंबीवरती ठेवायचा असा, म्हणजे हे जे हात आहेत या हातांची ही जी बोटं आहेत ती आकाशाकडे असतील आणि हा खालचा भाग बरोबर बेंबीकडे असेल. अशा पद्धतीने तुम्हाला बेंबीवरती हा हात ठेवायचा आहे आणि तुमच्या मनात असणारी जी इच्छा असेल, ज्या इच्छेसाठी तुम्ही ही सेवा करत आहात, ती इच्छा 3 वेळा पॉझिटिव्हिटीने व्यक्त करायची आहे. आता समजा ही सेवा मी नोकरी लागण्यासाठी करत आहे, तर तुम्हाला म्हणायचे की मला खूप चांगली नोकरी लागलेली आहे, पगार खूप चांगला आहे, माझ्या मनासारखी नोकरी आहे आणि या नोकरीच्या ठिकाणी मी खूप खुश आहे, असं पूर्ण 3 वेळा म्हणायचं आहे. आणि युनिवर्सला, ब्रह्मांडाला तुम्हाला thank you ब्रह्मांड, thank you ब्रह्मांड किंवा धन्यवाद ब्रह्मांड, thank you universe असा 3 वेळा तुम्हाला म्हणायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर हे जे हात आहेत हे असे करायचे, बेंबीवरतीच ठेवायचं आणि झोपी जायचं. आता झोपल्यानंतर ते हात कुठेही गेले तरी चालतील, फक्त हाताची ही क्रिया अशी केल्यानंतर हे हात असे ठेवायचे, असे म्हणजे असे ठेवू शकतात आणि ते रात्री बेंबीवरती ठेवायचे आपल्या पोटावरती आणि त्याच्यानंतर झोपी जायचं. हा उपाय ज्या दिवसापासून तुम्ही कराल त्या दिवसापासून सलग तुम्हाला 21 दिवस करायचा आहे. किती? 21 दिवस. जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, आता रात्री ही क्रिया केल्यानंतर मी झोपले, सकाळी जेव्हा जाग येईल की आत्ता मला जाग आली, माझे डोळे उघडलेत, डोळे उघडल्यानंतर बिछाणावरती उठायचं नाही, कुणाशी काही बोलायचंही नाही. उठल्याबरोबर पुन्हा एकदा हे दोनही हात जोडायचे, पुन्हा ते बेंबीवरती न्यायचे, पुन्हा जी इच्छा असेल ती पॉझिटिव्हिटीने 3 वेळा व्यक्त करायची, त्यानंतर उठायचं आणि दिवसभराचं जे काही काम असेल ते काम करायचं. बघा, ही क्रिया 21 दिवस सलग केल्याने तुमच्या आयुष्यात याचा असंख्य पटीने तुम्हाला लाभ होईल. जेव्हा तुम्ही रात्रीच्या वेळी ब्रह्मांडाची शक्ती ही खूप जास्त असते आणि जेव्हा तुम्ही सकाळी उठतात तेव्हा सकाळच्या वेळेस, त्याला ब्रह्मांडाचाच कालावधी आपण म्हणतो, त्या वेळातही ब्रह्मांडाची शक्ती खूप जास्त असते. आपल्या नाभीचा जो संबंध आहे हा नाभीचा संबंध आपल्या या माथ्याशी म्हणजे आपल्या कपाळाशी असतो आणि याच कपाळावरती आपल्या आयुष्याचं जे काही गणित आहे म्हणजे आपलं जे नशीब आहे ते इथेच ठरवलं जातं. जेव्हा तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी दोनही हात अशा क्रियेमध्ये नाभीजवळ ठेवाल आणि जेव्हा तुम्ही तुमचे पॉझिटिव्ह व्हायब्रेशन तुमच्या नाभीजवळ तुम्ही व्यक्त कराल तेव्हा त्या नाभीतून ती जी इच्छा असेल किंवा जे पॉझिटिव्ह व्हायब्रेशन आहे ते इथपर्यंत पोहोचतील, म्हणजे आपल्या कपाळापर्यंत पोहोचतील. आणि जेव्हा कपाळापर्यंत तुमचे पॉझिटिव्ह व्हायब्रेशन पोहोचतील तेव्हा ती कितीही कठीण असणारी इच्छा असेल ती 100% पूर्ण होईल. शिवाय तुमच्या हाताची बोटं, जेव्हा तुम्ही असा हात ठेवाल तेव्हा ही हाताची बोटं वरती आकाशाकडे असतील. आकाश म्हणजे जिथे ब्रह्मांडाचा वास आहे, ब्रह्मांडाकडे असतील. आणि त्यावेळी जेव्हा तुम्ही इच्छा व्यक्त कराल तेव्हा तुमची इच्छा ब्रह्मांडापर्यंत पोहोचली जाईल. जेव्हा तुमची इच्छा ब्रह्मांडापर्यंत पोहोचली जाईल तेव्हा कितीही कठीण असणारी इच्छा तुमची पूर्ण होईल. रात्री झोपताना आणि सकाळी उठताना दोनही वेळेस जसं तुम्ही 21 दिवस सलग ही क्रिया कराल तेव्हा त्या 21 दिवसांमध्ये तुमच्या आयुष्यात अशक्य असणारं सगळं शक्य व्हायला लागेल. कितीही कठीण वाटणारं जे आहे ते तुम्हाला मिळायला लागेल. अत्यंत प्रभावी उपाय आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शनचा हा उपाय आहे जो तुमच्या आयुष्यात तुम्हाला सगळं काही मिळवून देण्यासाठी खूप महत्त्वाचा ठरेल. ज्यांच्याही आयुष्यात कितीही काही वर्षांपासून महिन्यांपासून काही इच्छा पूर्ण असेल किंवा हवं जे आहे ते मिळत नसेल, खूप सेवा करूनही काही लाभ होत नसेल, त्यांनी आज रात्री झोपताना ही क्रिया करा, सकाळी उठल्यानंतर करा, सलग 21 दिवस न चुकता करा. 21 दिवसांमध्ये तुम्हाला जे जे अनुभव येतील ते मला आपल्या या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.